बघ किती छान दिसायला पराठा, एकदम मस्त आणि पूर्ण थंड झाल्याशिवाय. गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी गीता, गीताच्या दुनियेत तुमची सर्व मैत्रिणींचे मनापासून खूप खूप स्वागत. सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात. चहाला सुरू केलेला आहे. चहा ठेवून घ्यायला लागली. जवळपास साडेसात वाजले. तर एक साईडला आता चहा तर करून घ्यायचा आहे मला, आणि यांनी आणखी दूध घेऊन आले नाही, तर त्याच्यामुळे बराचसा वेळ वाट पाहिली. आणि नंतर घरामध्ये जेवढं शिल्लक दूध होतं तर त्याचा आता तिघा जणांसाठी करून घ्यायला लागलो चहा. कारण का साडेसात व्हायला लागले, तर बाकीचे काम आवरून घ्यायचे असतात. मग एक साईडला चहा ठेवून घेता येते, एक साईडला लगेच मी कामाला लागणार आहे. आणि दीदीच्या टिफिनसाठी पराठे करून घेणार आहे, कारण मेथीची भाजी एवढी स्वस्त आहे आणि एवढी यायला लागली दारावरती, भाजी जर तिला नको वाटत असेल मग आता आज पराठे द्यायचं ठरवले आणि फक्त दीदीसाठी करायला. त्यांना कसं ऑफिसमध्ये न्यायला भाजी पोळी आवडती किंवा भाजी भाकरी आवडती, पराठे सहसा कधी नेत नाही त्यांनी. मग मला अगोदर विचारावं म्हणजे त्यांची पण चिडचिड होणार नाही आणि आपलं पण आगावचं काम वाढणार नाही की आता वेगळं पराठे करा, नंतर आणखी त्यांच्यासाठी वेगळा स्वयंपाक करा. कामापुरता हळद मीठ तिखट टाकून घेतला आणि आता फक्त हे तिंबून घ्यायचे आणि चहा पिल्यानंतर तिंबून घेते, म्हणजे लगेच करायला सुरुवात करता येईल. चला ह्यांनी पण आले तर आणि एक साईडला दूध गरम करून घेतला आता आणि चहा ह्यांना देऊन घेते आणि आपल्या पराठ्याची तयारी करून घेते. त्याला सगळं तर साहित्य टाकून घेतलेलं आहे. आता तिंबून घेते पीठ पराठ्यासाठी आणि गरमागरम तीन जरी पराठे झाले तरी चालतील, एक छोटंसं करायचं, तीन करू नये म्हणून. हो
हो,
काय करायचं मग तुम्हाला भाजी करू मेथीची का मेथीचे पराठे का दुसरीच कुठली पण भाजी करू?
दुसरी भाजी करा काहीतरी,
चालते. कोबी आहे दुसरी, फुलकोबी.
करा काहीतरी.
आज येणार आहे घरामध्ये केक. केक कशासाठी असणार आहे ते केक कटिंगच्या वेळेला मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे.
झाले झाले काय खायला? बरोबर आहे.
सरप्राईज.
बघ किती छान दिसायला पराठा, एकदम मस्त. ज्यावेळेस आपल्याला भाजी खायचा कंटाळा येते मेथीची, त्यावेळेस असंच पराठा करून खायचा. मग नंतर स्वयंपाक ते करून घेतला, बाकीची कामं आवरून घेतलेली आहेत. आणि मला आज बनवायचा होता छोटा व्हिडिओ, त्याच्यासाठी पण तयारी बरीचशी करून घेतलेली होती आणि त्या कामामध्ये एवढा वेळ गेलेला आहे. आणि आता फायनली तो पदार्थ तयार झालेला आहे, ते तुमच्याबरोबर मला शेअर करावा वाटला. तर चला मी तुम्हाला ते पदार्थ दाखवते. एवढा मस्त झालेला आहे दिसायला, तर आता खाऊन बघणार आहे आणि टेस्ट सांगणार आहे. बघ किती सुंदर बटाटा टिक्की तयार झालेली आहे आता. आणि दिसायला तर एवढी भारी दिसायला लागली ही, समोरून दाखवते, एवढी सुंदर झाली आहे. आता एक भाजायची राहिलेली आहे आणि तीन आता भाजणं सुरू आहे. पलट पलट पलट, किती सुंदर दिसायला आणि कधी खाईन असं झालंय. शूट करून झालंय बघा, मस्त किती छान मांडलेला आहे. आणि एक ह्याचा पराठा आता करून घेतलेला आहे, कारण हा शिल्लक राहिलं होतं पीठ माझं. तर आता चला तुम्हाला मी खाऊन दाखवते कसं लागणार आहे ते पण. एकदम मस्त आहे. जर कुणाला हा छोटा व्हिडिओ बघून जरी तुम्ही केला, तुम्हाला एवढं छान आवडणार आहे, तुमच्या मुलांनाही आवडणार आहे. एक वेळेस नक्की करून बघा, मला तर एवढं आवडलं आहे. आता सोनू खाऊन बघतो, खरंच मस्त झाले. आणि हा पदार्थ करायला काही हरकत नाही. चला आता खाऊन घेतात आणि बोलते तुमच्याशी. सगळे काम आवरले होते आणि सर्दी पण बरीचशी माझी आता कमी झाली, त्याच्यामुळे म्हणलं आता संक्रांतीच्या कामात थोडंसं सुरुवात करता येते. आणि ह्या फरशीमध्ये एवढी घाण अडकली, तर ज्यावेळेस तुमची मॅट फिनिश फरशी असते आणि आमची पण फरशी इथली तशीच आहे, माझी गावाकडची पण किचनची तशीच आहे, तर ती एवढी खडबुड असते, त्याच्यामध्ये असे छोटे छोटे कणं हे मातीचे हे अडकतात आणि खूप घाण दिसते, काळे दिसते. रोज जरी आपण फरशी पुसत असलं तरी पण ब्रशने घासण्यामध्ये आणि असा कपडा घेऊन पुसण्यामध्ये किंवा मॉपने पुसण्यामध्ये फरक आहे. आणि त्याच्यामुळे तेवढी घाण दिसायची होती. म्हणलं चला आता आज आहे वेळ आणि सर्दी बरीचशी कमी झाली आणि दुपारच्या वेळ आणि आता वाजले दोन अडीच. आता फरशी घरला काढलेली, किचन सगळं आवरून झालंय, हॉल पण आवरून झालाय आणि पाणी आता टॉयलेटपर्यंत जाते. तिथे एक होल आहे पाणी जाण्यासाठी, आता तिथपर्यंत सगळं धुवून काढणार आहे. म्हणजे संक्रांतीच्या कामाला आपली सुरुवात करून घेतलेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. चला आता आवरून घेते. रोजच्या रोज जरी फरशी पुसली तरी कुठून एवढी धूळ येते की आणि कुठून एवढी घाण येते की समजत नाही.
ब्रशने घासून ते तर झाली आणि मस्त भरपूर सारा निरमा टाकून घेतला होता. थोडंसं हार्पिक पण टाकून घेतलं, कारण जिथं डाग हे पडलेले असते चहाचे हळदीचे ते पण निघून जाते म्हणून निरमा आणि हार्पिक टाकून घेतलं. मस्त फेस केला आणि त्या ब्रशने घासून घेतलं. नंतर सगळी खळखळ पाण्याने अख्खी फरशी रूममध्ये धुवून घेतली. आता कोरडं करून घेते मॉपच्या सहाय्याने. जे थोडंफार पाणी राहिलेलं आहे, तर एवढं पाणी काही पूर्णपणे निघायला गेलं नाही. तर आता जे काही थोडंफार पाणी आहे तर ते आता मॉपने पुसून घेते. जे काही एक्स्ट्रा पाणी असेल ते आता निघून जाईल. आणि नंतर सगळी रूम पुसणं झाली. एकदा फुल स्पीडवरती फॅन लावून घेणार आहे. फरशा ह्या सगळ्या घासून काढल्या आणि सगळी स्वच्छता करून घेतलेली आहे फरशाची. टॉयलेट बाथरूम ते पण घासून घेतलं. आणि मग नंतर कसं ओलं हे वाटायला कसं कसं वाटायला लागली. मग नंतर मी डोक्यावर आंघोळ ते करून घेतली, गोऊन बदलला आणि एक कप चहा करून पिला अगोदर, त्याच्याशिवाय गरमी येणार नाही म्हणलं. आणि सगळं अंग थंड पडलं होतं, पाया पण एवढे थंड थंड पडले होते, कारण जवळपास नाही म्हणलं तर एक दीड तास मला लागला होता ते घासताना करताना थंड पाण्यामध्ये. मग त्याच्यामुळं गरम गरम चहा करून पिला. आणि काल दारावरती भाजीवाली आली आणि एवढ्या फ्रेश मिरच्या होत्या. म्हणलं चला आता मला मिरच्याचं लोणचं घालायचंच होतं, तर मस्त अशा मिरच्या भेटलेल्या आहेत, एकदम फ्रेश फ्रेश मिरच्या आहेत. एवढ्या मिरच्या झाल्यात आता कट करून. आणि एक किलो मिरच्या आहेत ह्या. बघा मोहरीचा छानसा कलर बदलला. आता मेथ्या टाकून घेते. गॅस पण लगेच बंद करते. चला आता मसाले मिक्सरच्या भांड्यातून काढून घेते. त्याच्यामध्येच हळद ते टाकून घेते लगेच. हळद जर कमी पडली तर भुरा येण्याची शक्यता असते आपल्या लोणच्याला, आणि जास्त जर हळद झाली तर कडवटपणा येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे प्रमाण हळदीचं आणि मिठाचं बरोबर पडणं हे खूप गरजेचं आहे. लगेच आता मीठ पण टाकून घेते. एक किलोच्या मानाने मीठ टाकून घेतलं. आता आता हे मिक्सरमधून ओबडधोबड फिरवून घेते.
मसाला मिक्सरमधून काढून झाला आहे. जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठाही नाही, आपला रवा कसा असते त्याप्रमाणे करून घेतला मी. आता मसाला डायरेक्ट न टाकता मला ते तेल टाकून घ्यायचं आहे. तेल मस्त गरम झालेलं आहे. फक्त ह्याचा कच्चापणा जे असते तेलाचा ते फक्त कमी करून घेतलेला आहे. थोडंसं टाकून बघते. बघा मस्त कडक झालेलं आहे तेल. आणि हे तेल आता फॅनसमोर थंड करायला ठेवून देते. तेल गार करण्यासाठी आता फॅनसमोर नेऊन ठेवलं आहे. तोपर्यंत आता जे आपल्या मिरच्या आहेत याच्यामध्ये लिंबू पिळून घेते. दरवर्षी मी अशा पद्धतीनं करते, अजिबात वर्षभर याला भुरा ते काहीच येत नाही आणि जसच्या तसं लोणचं राहते आणि कलरसुद्धा जसच्या तसंच राहते वर्षभर जरी आपलं लोणचं असलं तरी. नाही तर बरेच जण म्हणतात की लोणच्याचा कलर त्या मिरच्याचा कलर काळा पडलाय म्हणून, तर असं काही होत नाही. जे आपल्या पुढे येतं ते आपण टाकून घेते. तेल थंड झालेलं आहे, मी घेऊन आले आता त्या रूममधून. आता कढईमध्ये जे आपण मसाले मिक्सरमधून काढले ते एकदा टाकून घेते. आणि तुमची कशी करण्याची पद्धत आहे ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुमचे पण छान होत असतील तर तुमच्याप्रमाणे मी एकदा ट्राय करण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. तेलामध्ये जे मसाला टाकला आहे आपण मस्तपैकी थंड झालेला आहे, ते आता मिरच्यामध्ये टाकून घेते. आणि पूर्ण थंड झाल्याशिवाय अजिबात टाकायचं नाही. चला आता हे मिरच्या आहेत तर एक जीव करून घेते. मस्त असा मसाला मिरच्यांना लागलेला आहे. आता लगेच भरून घेणार आहे मी काचेच्या भरणीमध्ये. आणि जर तेल तुमचं गरम असेल तर काचेच्या भरणीमध्ये मिरच्या टाकायची गडबड अजिबात करायची नाही. एक दिवस जाऊ द्यायचा कपडा हे ठेवून द्यायचा त्याच्यावरती, दुसऱ्या दिवशी भरणीमध्ये मग मिरच्या भरून घ्यायच्या. छानसा आपला आज लोणचं तयार झालेलं आहे आणि दिवसभरामध्ये भरपूर सारे कामं पण करून झालेले आहेत. तर आजचा हा व्हिडिओ मी इथं संपवते. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करत जा, शेअर करत जा, काही कमेंट असेल तर ते नक्की मला सांगत जा. आणि चला आता आजचा व्हिडिओ इथं संपवते. बाय.